गौतमी, तू दहावीला प्रथम श्रेणीमध्ये उत्तीर्ण झाली, त्यामागचं श्रेय कुणाचं आहे?
मी माझ्या घरातल्यांना श्रेय देईल, कारण आम्ही एका मिडल क्लास फॅमिलीमध्ये बिलॉंग करतो आणि त्यामध्ये माझी मम्मी एकटीच का जॉबला आहे because of my father's issues. So त्यामुळे आमच्या घरामध्ये एक चांगल्या पर्सेंटेजनी एक चांगला जॉब लागणं खूप गरजेचं होतं. त्यामुळे मी माझं टेन्थच्या एक्झाममध्ये माझं चांगलं ट्राय करून अटेम्प्ट केलं आहे आणि मला चांगल्या मार्काने पासही भेटले.
दररोज की तू किती तास अभ्यास करायची?
मी चार पाच तरी तास तेवढं ट्राय केला आणि मॅक्सिमम सहा तास.
शाळेतील शिक्षकांचा सहभाग कसा होता?
शाळेतील शिक्षकांचा सहभाग खूप चांगला होता. ते आम्हाला काही डाऊट्स वगैरेला खूप हेल्प करायचे. जर आम्हाला लागलं वगैरे तर आम्ही जाऊन त्यांना निश्चिंतपणे विचारू शकत होतो.
दहावीनंतर कुठल्या शाखेमध्ये तू ॲडमिशन घेणार आहे?
सायन्स मेडिकलमध्ये, त्या माझं इंटरेस्टेड फील्ड आहे.
भविष्यामध्ये तुला काय व्हायचं आहे?
डॉक्टर.